भीमराया घे तुझ्या या लेकरांची वंदना. भीमराया घे तुझ्या या लेकरांची वंदना. आज घे ओथंबलेल्या अंतराची वंदना.
भीमराया घे तुझ्या या लेकरांची वंदना. आज घे ओथंबलेल्या अंतरांची वंदना. भीमराया घे तुझ्या या लेकरांची वंदना.
दुमदुमे जय भीमची.
आपण किती जरी बोललो, त्यांच्याबद्दल किती जरी माहिती दिली, तरी अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर आपल्या सर्वांचे आजोबा पंजोबा सुद्धा त्यांना बाबा म्हणायचे, आपल्या सर्वांचे बाबा सुद्धा त्यांना बाबा म्हणायचे आणि आज आपण सुद्धा त्यांना बाबाच म्हणतो. आपण प्रत्येकाने आपल्या आयुष्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बापाचा दर्जा दिलेला आहे आणि तो आज बाप 6 डिसेंबर 1956 साली आपल्याला सोडून निघून गेला आणि म्हणून हा सर्वत्र काळा दिवस आपल्यासाठी आज आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या संपूर्ण हयातीमध्ये स्वतःच्या कुटुंबाकडे जेवढं लक्ष दिलं नसेल तेवढं जास्त लक्ष त्यांनी समाजाकडे दिलं.
आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी तुम्हाला एवढंच सांगू शकतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की जोपर्यंत आपण कळपात एकजुटीने राहू तोपर्यंत आपण सुरक्षित राहू. ज्या दिवशी आपण कळप सोडून, कळपाला सोडून बाहेर निघू तेव्हा मात्र आपल्यावर अन्याय अत्याचार झालेले या भारतामध्ये राहणार नाही. आज भारतामध्ये परिस्थिती सुद्धा तशीच आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाचं औचित्य साधून सम्राट युवक मंडळाचा जबाबदार अध्यक्ष म्हणून तुम्हाला मी आवाहन करेन की भविष्यात किती वाईट दिवस जरी आले तरी समाजाला विसरू नका आणि समाजाचा हात सोडून कोणत्याही कळपाला भेद पडेल असं कोणतेही कृत्य करू नका. हीच एक विनंती सम्राट युवक मंडळाच्या अध्यक्ष या नात्याने तुमच्यासमोर मी मांडतो. आणि या आपल्या सर्वांच्या बाबांना, ज्या बापानी 5000 वर्षाची गुलामगिरी अगदी 50 वर्षामध्ये नायनाट करून संपवून टाकली, त्या अशा महान मानवाला, त्या ज्ञानाच्या अथांग सागराला सम्राट युवक मंडळाच्या माध्यमातून भावपूर्ण आदरांजली आणि अभिवादन करतो.
भराऱ्या आमुच्याही पाखरांची वंदना.